आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 12 नोव्हेंबर 2025 रोजी जारी झालेला महत्त्वाचा शासन निर्णय 16 नोव्हेंबर 2025 पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी नवीन पेन्शन योजना लागू असणाऱ्यांसाठी अधिक खास राहणार आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2025 व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी जे NPS म्हणजेच नवीन पेन्शन योजनेअंतर्गत येतात त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि उपदान, रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान लागू करण्यात आले आहे. रुग्णता सेवानिवृत्त आणि झालेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास व रुग्णता निवृत्ती वेतनधारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन किंवा रुग्णता निवृत्ती वेतन लागू होईल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच 100% अनुदानित शाळेतील सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आले आहे. राज्यातील जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सदर निर्णय योग्य त्या फेरबदलासह लागू राहील. मात्र ह्याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन शासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबत सूचना सदर शासन निर्णयाने वित्त विभागाकडून करण्यात आली आहे. या सूचनेस अनुलक्षून आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारा चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व NPS योजना सदस्य असणारा कर्मचारी सेवेत असताना मृत्यू पावल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्त उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय 25 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. दरम्यान वित्त विभागाच्या परिपत्रकामध्ये हा लाभ अनुज्ञेय करण्याबाबतची जी सविस्तर कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे त्याच कार्यपद्धतीद्वारे आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारा चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
या अनुषंगाने आता महत्त्वाचे शासन निर्णय GR जारी करण्यात आले आहे. या शासन निर्णयानुसार NPS अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता, सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता सेवानिवृत्ती आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगाने सविस्तर कार्यपद्धती वित्त विभागाच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आली आहे. आता सदर कार्यपद्धतीद्वारे आदिवासी विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारा चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रम शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू करण्यात येत आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी उचित कार्यवाही करावी असे सुद्धा GRमध्ये सांगण्यात आले आहे. लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. हा शासन निर्णय Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.